भेटला गाईज, हे बघा कशा करवाल्या पकडल्या गाईज. हे बघा, फुल एन्जॉय चालले. हे बघा बघा बघा, स्माईल बघा, स्माईल बघा आपल्या भावाची, कसा काम.
भाई इसको क्या बोल रहा है? वावटूल वावटूल. ये देखो, ये देखो कैसा, ये देखो, ये देखो, ये देखो.
वावटूल भरला, परत पाक भरला. काम 25. कचकी मासा भेटलाय. याला बोलतात काय, तेलप्पा बोलतो ना याला, काला मासा बोलतो, तेलप्पा बोलतो. बघ काही कसा मासा भेटला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल वरती. मित्रांनो, आज आम्ही चाललोय मुरबाड या ठिकाणी फिशिंगला. ब्लॉग मध्ये चालू राहा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. माझ्यासोबत आहे आपला भाऊ अमर ठाकरे, खास भिवंडीचे आलेले आहे फिशिंगसाठी. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, ब्लॉग मध्ये चालू राहा. मित्रांनो, रात्री खूप पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर आपल्याला आठवतात ते म्हणजे नदीचे मासे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाललेलो आहे मुरबाडला, तोंडली या गावाला मासे पकडायला. आपल्यासोबत आहे अमर भाऊ, बघू शकता मित्रांनो. रात्री फुल पाऊस पडला. अमर भाऊ, काय बोलू शकता तुम्ही?
नाही.
तुम्ही कुठे चालले आता, त्याच्याबद्दल काय बोला जरा दोन शब्द.
आता आम्ही जाऊन फुल एन्जॉय करणार आहे, पक्का मासे पकडणार आहोत.
मित्रांनो, ब्लॉग मध्ये चालू राहा, तुम्हाला फुल मजा येणार आहे. तुम्हाला दाखवतो मी पुढे कसं काय होणार आहे आमच्या सोबत. मच्छी बिच्छी आम्ही पूर्ण पाक बी घेतले मित्रांनो. रस्ता बिस्ता बघा तुम्ही. मित्रांनो, फायनली लोकेशनवर आलो आम्ही. जाम मासं उडतात गाईज इथं पाण्यामध्ये, बघा तुम्ही. आणि रस्ता तर एवढा खतरनाक आहे गाईज, तुम्ही बघितलं नसेल, एवढा खतरनाक रस्ता आहे. तरी आम्ही एवढ्या आतमध्ये गाडी आणले,
आम्ही गाडी अर्धे रस्त्याच्या खांद्यावर आणली गाडी.
अर्ध्या रस्त्याच्या कांद्यावर मारीत आणले आम्ही गाडी.
आणि गाईज आता आम्ही धुमाकूळ घालणार आहे.
आता धुमाकूळ घालणारच आहे गाईज आम्ही. तुम्हाला दाखवतो
गाईज आता हवा, नुसती हवा.
ते हवा, तुम्ही फक्त बघा, ब्लॉग मध्ये चालू राहा, तुम्हाला दाखवतो कसे मच्छी पकडतो आम्ही. फुल एन्जॉय गाईज. बघा कसा काम आहे. जाम गाड्या बिड्या लागल्या गाईज, जाम लोक माणसं बिणसं आले. आणि आजचा जो पण शिकार होईल सर्व अमरला देणार आहे मी. अमर भाऊ घेऊन जातील. बघा गाईज,
अरे यार, ठिकाण चलो बरा.
गाईज बघा कसं काम आहे, लोक पाकतान. हे बघा, जाम लोकांना मासे बिसे भेटले गाईज. आता आम्ही पण उतरतो पाण्यामध्ये. ब्लॉगमध्ये चालू राहू, तुम्हाला दाखवतो कसं काम आहे. पाक बीक कारला गाईज बघा, नवीन पाक घेतल्या बाईनी, 9000चा गाईज पाक आहे. गाईज बघा, आता अमर भाऊ चालले पाण्यामध्ये, तुम्हाला दाखवता कसं काम आहे. पहिल्याच शेवाला काहीतरी कार बाई, नाही तर नाव करा बोला आपलं.
तोंडवाशे आले गाईज पागेरामध्ये.
बाबा गाईज आला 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 गाईज, मासा आला गाईज, मासा आला आमच्या पागेरामध्ये. मरल आले गाईज, मरल दोन मरल. हे बघा, काढ दे, फेकून दे, नको घेऊ आपल्याला, नाव खराब झाला.
मला हे मासं पक्क बेकार झाले.
गाईज स्पॉटवर पोहोचलोय आम्ही, खूप मच्छी मिळाली गाईज. आता आपला भाऊ फिशिंग पागेर टाके होता, बघा त्याला काय ते भेटले ना, भेटले ना का काय भेटले गाईज? बघा पूर्ण पाक भरून आले.
फेकताना कार.
बघा गाईज किती मासे भेटले, फुल एन्जॉय. तर बघा कसं वातावरण, फुल एन्जॉय करतात लोक. मासं पण भरपूर लागले आम्हाला, भेटलेच मासं. ते तुम्हाला सगळं एकदम एंडिंगला दाखवतो किती भेटलेत काय भेटलेत. हे बघ त्यांची पण इथे एन्जॉयमेंट चाललेली आहे बघा. काही ते फक्त जाळं आणले त्यांनी, फक्त उभं राहतात आणि लगेच त्यांच्या जाळ्यामध्ये मासे पडतात. आपला माणूस गेले बघू आता काय जाळ्यामध्ये काहीतरी आले काही, काहीतरी आला, काहीतरी आला. काय करवाली आली खवल्या, वा जबरदस्त. ए पिशवीमध्ये टाक ना ते मासे लगेच. गाईज बघा कसा काम काढला भाईने आपल्या, चटणीचे मासे. ए पिशवीमध्ये टाक ना. काय ते बघा ना किती भेटले मासे. आता थैला भरलाय.
त्यांना भेटलं काही.
घोडा आला घोडा.
आपला भाऊ परत एकदा गेला आतमध्ये पाक टाकायला. आला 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 गाईत, भरला परत पाक भरला. काम 25, काम 25. पाक खाली येतच नाही गाईज. टाक ना त्याच्यामध्ये. गाईज ब्लॉग मध्ये चालू राहा, तुम्हाला दाखवतो. गाईज लय लांबून लांबून लोक येतात इथं मासं पकडायला, बघू शकता तुम्ही. आज तरी पब्लिक कमी, आपल्या भावाला परत लागला. वा, हे बघा बघा बघा, स्माईल बघा, स्माईल बघा आपल्या भावाची. कसा काम काम काढायला घेतले भावानी.
भाई इसको क्या बोल रहा है? वावटूल वावटूल. ये देखो ये देखो कैसा, ये देखो ये देखो ये देखो ये
वावटूल काय काय आपल्या मित्राला वावटूल भेटलेले, वाव बोलतात त्याला. बघा साईज बघा कशी एकदम मस्त, त्याच्यामध्ये खूप साईज असते. काय तुम्हाला मासे भेटले दादा?
भेटले ना, भेटले 25-30 किलो भेटलेत.
किती भरपूर भेटले का? काय बोलता, कधी आले तुम्ही?
आता आलोय, दोन अडीच तास झाले.
हा का, पाते बिते भेटला का?
वाते भेटलेत ना.
अरे बाबा लय भारी काम झाला म्हणजे तुम्ही.
काल नेलेले 16.
16 पाती भेटलं काल. वा, तुम्ही कुठले दादा, इथलेच का?
नाही कोतलवाडी,
कोतलवाडीचे दादा पण आलेत बघा, किती फुल मच्छी मारली, फुल एन्जॉयमेंट करायला येतं ना इथं.
कर्जत कर्जत.
कर्जत तालुका त्यांचा कर्जत. फुल मासे मारले, तुम्हाला दाखवतो मी.
जखन जान भेटली, जान जान. वातूल आली वातूल.
गाईज बघा किती फुल मजा करतात. गाईज हा पाणी जातो एकदम डॅमला आणि तिथून मासे येतात, चढणीचे मासे. तेव्हा काय दिवशी बघत आम्ही मासे तुम्हाला चढताना दिसतो. ते बघा वरती उड्या मारतात वर. ते बघा ते बघा, इथं भरपूर मासे वरती उड्या मारतात, तेच मासे पाकामध्ये अडकतात. हा बघा आपला भाऊ.
ये टाकला पाक, फुल एन्जॉय. भाई वर्षातून एकच सण येता. बघा कशी मच्छी मारतात, बघा कसे काय मच्छी बघा कसे उड्या मारतात वरती. ब्लॉग मध्ये चालू राहा गाईज, तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटले किती नाही. हे बघा कसं करतात, एन्जॉय करतात आणि बघतात किती लोक मासे पकडतात काय. बाबांनी पण वाटतं कामच काढले वाटतं. काय चालू होता आम्ही घरी, भरपूर मासे पकडले. बघा याच्यामध्ये हे आमचे मासे, एवढे आम्हाला मासे भेटले. एकच दणक्या मासा भेटले, तुम्हाला दाखवतो. आपल्या भावाने पाक भेटलं नाही, बघा काय भेटलं. वा वा, काहीतरी आणलं आपल्या भावाने बघा. वा वा, बघा काय पूर्ण पाक भरून येतो. कसं काम आहे गाईज. हे बघा हे बघा हे बघा कसं काम चाललंय इकडं. भेटला भेटला गाईज, हे बघा कशा करवाल्या पकडल्या गाईज. हे बघा फुल एन्जॉय चालले. भेटला का? वा वा वा. हा गाईज बघा कसा युट्यूबला एकदम. बाबांनी पण काम काढलं वाटतं. आता इथे झाला टाकायला येतले भुसा, माशांची कोंडी होईल आता. गाईज बघा आपल्या भावाला परत एकदा मासा भेटला. वा, काम 25 केला भाई तुम्ही तर. काढ पडाव टाक झाल्यामध्ये. बघा गाईज अख्खा पूर्ण पूर्ण पाक भरून आले. फुल एन्जॉय. भाऊ तुम्हाला कसं वाटतं मासे भेटल्याबद्दल? हा खूप आनंद वाटतोय का?
खूप आनंद वाटतोय.
भाऊ किती भेटले तुम्हाला मासे?
भरपूर भेटले.
भरपूर भेटलेत का? तुम्ही दाखवू शकतात का आपल्या मित्रांना किती मासे भेटलेत काय?
हो नक्कीच.
वा गाईज बघा, हैराणी होते भावाची मासे काढण्याला, एवढे मासे भेटलेत. काही ब्लॉगमध्ये चालू राहा, तुम्हाला अजून काहीतरी नवीन मासे दाखवतो. ब्लॉगमध्ये चालू राहा. काय बघा किती मासे भेटले ना गाईज, हे बघा, हे बघ रे, दाखव रे दादा आपल्या मित्रांना मासा. गाईज बाबा, हा कसा भेटलाय बघा, रफाड्या मासा, एकच कचकी मासा भेटलाय. याला बोलतात काय, तेलप्पा बोलतो ना याला, काला मासा बोलतो, तेलप्पा बोलतो. बघा गाईज कसा मासा भेटलाय. जिवंत आहे. आता आम्ही निघतो गाईज, बस झालं. हे बघा, काम झालं आमच्या दोघांचं, आता आम्ही निघतो. काय फायनली चाललो आता आम्ही घरी. जाम मासे मारले, आता टाइम पण झाले, भूक पण लागली. बघा आम्ही काही आणलाच नव्हता इथे खायला. आता निघतो आम्ही आता घरी. बघू शकता आपला भाऊ कसा मच्छी घेऊन चाललाय. गाडी आपली तिकडे. आता आम्ही निघालो. बस झालं, लय मच्छी मारली काही, टाइम पण भरपूर झालाय.